जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीतीन आम्हा तुझी मुळीही कडकडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
नाशिकचे दिलीप महादू गावित
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
पॅरा एशियन क्रीडा कबड्डीसाठी आपलं सर्वस्व अर्पण करून सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह, पाच पालक पॅरा एशियन क्रीडा स्पर्धांमध्ये होंगझाऊ चीनमध्ये सुवर्ण वर्ल्ड चॅम्पियनशिप दास
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
बनसोडे यानंतर पदक प्राप्त.
दारिद्र्याच्या उन्हात
यानंतर आमंत्रित करतो
पुढचा खेळ
नमस्कार. मला यावर्षी जीवन गौरव पुरस्कार नक्कीच मला आनंद आहे. माझ्यावर माझ्या गावच्या लोकांना पण खूप आनंद झालेला आहे आणि असं झालं की आज आमच्या आज आमच्या ह्याचं सार्थक झालं असं आज मला वाटतंय, कारण पहिल्यांदाच महिलेला दिला गेला. ज्या सुरुवात झाल्यापासून पहिल्यांदाच महिलेला मिळालं, त्याच्यामुळे नक्कीच अं, आवड म्हणजे आनंद तर झालेलाच आहे.
अ, एक अ, राजमान्यता मिळाली याचा एक खूप आनंद आहे आणि याच्याप्रमाणे अजून प्रोत्साहित झालेलं आहे की आपल्याला आपल्या परीने अजून काय काय करता येईल ज्याच्यामुळे खेळाचा विकास होईल.
श्रीमती अनिता अजित जगताप कबड्डीमधून. यानंतर कबड्डी पदक पुणे ते
आणि दुसरं ध्येय आता इमिजिएट आहे की आपल्याला ऑलिम्पिक अ, पदक विजेते कसे निर्माण होतील या दृष्टीने आपण काय करू शकतो कुठल्या याला. आणि सरकारचं पाठबळ अ, कौतुकास्पद आहे.
खो खो प्रियांका हनुमंत पिंगळे, एशियन चॅम्पियनशिप खो खो gold medal तालुक्यात भारतीय विजयी
गेल्या पाच सहा वर्षात तर खेळाने प्रचंडच अ, झेप घेतलेली आहे आणि महाराष्ट्र त्याच्यामध्ये कुठेच मागे नाही आहे.
प्रियांका.
अजून बऱ्याच गोष्टी करायच्या आहेत आणि पंतप्रधान जे आपले आहेत मोदी साहेब, त्यांच्या याच्याप्रमाणे सगळीकडे ही जागरूकता वाढलेली आहे.
यानंतर आमंत्रित करतो
जेव्हा हेड ऑफ the country जेव्हा खेळांबद्दल उत्सुकता दाखवतात, नॅचरली सगळे स्टेटला पण मोटिवेशन मिळतं, फायनान्सिंग करतात, बारकावे बघितल्या जातात, एक्सपर्ट लोकांना घेतात.
यानंतर आमंत्रित पॉवर श्रीमती अक्षया वरिष्ठ अजिंक्यपद स्पर्धेत प्रावीण्य मिळवलेल्या अक्षया अजित शेळके.
तर एक पाच एक वर्षात आपल्याला अजून आपण भरारी पुढे मारू आणि एक दोन हजार छत्तीसच्या ऑलिम्पिकमध्ये आपण जवळपास number one Olympic medal winning country राहू असं मला एकंदरीत वाटतं.
यानंतर पॉवर मध्ये धर्मेंद्र कुमार यादव सर्वांना एशियन गेम्स मध्ये कांस्य पदक, ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेमध्ये सहभागी असणारे
नमस्कार, मी सचिन सर्जेराव खिलारी, पॅरा ऑलिम्पिक सिल्वर मेडलिस्ट आणि आत्ताच मला शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार मिळाला. मला खूप आनंद झाला की या ठिकाणी मला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अ, यांनी माझं नाव घेतलं.
रग्बी या खेळासाठी यानंतर आमंत्रित करतोय कोल्हापूरच्या वैष्णवी दत्तात्रय पाटील यांना. आशियाई क्रीडा स्पर्धा द्वितीय क्रमांक, राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा रौप्य पदक आणि वरिष्ठ स्पर्धेत नावीन्य.
यांना वाटलं की मी एवढं चांगलं काम खेळामध्ये केलंय. तर अ, पॅरा ऑलिम्पिकमध्ये सिल्वर मेडल मेडल मिळाल्यानंतर जेवढं मला चांगलं वाटलं होतं, आनंद झाला होता, तेवढा आनंद मला हा पुरस्कार मिळाल्यानंतर झाला.
यानंतर आमंत्रित रग्बीपटू श्री श्रीकांत निगडे, कोल्हापूरचे श्रीकांत श्रीकांत निगडे.
कारण मला वाटतंय की आता इथून पुढं आयुष्यभर माझ्या नावापुढं शिव हे नाव आलेलं आहे आणि मला वाटतं याच्यापेक्षा मोठा पुरस्कार महाराष्ट्रातल्या युवकासाठी कुठलाच नसणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला आणखी सांगायचं आहे की महाराष्ट्र गव्हर्नमेंट जे काय आमच्या दिव्यांग खेळाडूंसाठी मदत करत आहे, तर त्याचा आम्हाला खूप जास्त फायदा होतोय.
स्पोर्ट्स क्लाइम्बिंगसाठी श्रीमती श्रेया संजय नासकर, आशियाई क्रीडा स्पर्धा दोन हजार अठरा आणि राष्ट्रीय क्रीडा.